नमस्कार मी पंजाब डा एकोणतीस आणि तीस जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर सोलापूर जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव बीड या भागामध्ये तिकडल्या भागामध्ये एकोणतीस तीस एकोणतीस तीस तारखेला एकोणतीस तीस जूनला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात ते पण विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे भाग बदलत राहणार आहे म्हणून हा लक्षात येतं सर्व दूर काही पडणार नाही म्हणून हे लक्षात द्यायचं पण राज्यात माझं सध्या तरी असा विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे आणि ते कोकणपट्टीचा मात्र ते पाऊस म्हणजे ते कोकणपट्टीचा आणि तसाच इकडं नाशिकडला ती पाऊस तसा चालूच राहणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं त्याच्यानंतर राज्यात जुलैच्या मग दुसऱ्या आठवड्यात मग चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे पण सध्या तरी माझं एवढं पावसाचं वातावरण नाही भाग बदलत पडणार आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अनाथ यायचा म्हणजे त्याच्यामध्ये काय होईल जन्मपेरणी केलेल्याला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं आहे आणि जमिनीमध्ये ओल भरपूर ओल आहे आणि काल देखील म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भात खूप पाऊस झाला आणि त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्याला जीवदान भेटलं तसाच आता ह्या दोन चार दिवस म्हणजे एकोणतीस तीस तारखेला देखील असा विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं आहे तर एकोणतीस आणि तीस तारखेचा एकोणतीस आणि तीस तारखेचा पाऊस तुम्हाला सांगू जो इच्छितो सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरकड देखील असणार आहे म्हणून हे त्यांनी देखील लक्षात येतं लातूर जिल्ह्यात देखील पडणार आहे धाराशिवकडं असणार आहे नगर जिल्ह्यात काय राहणार आहे कडाष्टी बीडकडं म्हणजे आष्टी पाटोदा तिकायला भागात देखील पडणार आहे त्या शेतकऱ्याचे मला बरेच फोन आले तर आमचं सोयाबीन निघालं कापसं निघालेत आणि पावसाची नितांत गरज आहे तर त्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला एकोणतीस तीस आणि एक तारखेच्या दरम्यान तुमच्या कडाष्टी बीडकर देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं इकडं पुन्हा त्याच्यानंतर एकोणतीस तीस आणि एक, एक जूनचा पाऊस सांगली सांगलीकडे देखील असणार आहे आणि त्याच्यानंतर कोकणपट्टीत मात्र सगळीकडे राहणार आहे पण राज्यात मात्र सर्वदूर पाऊस नाही पडणार विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे त्याच्यानंतर काही ठिकाणी ऊन देखील पडेल कडक ऊन देखील पडेल त्याच्यानंतर इगतपुरी नाशिक आणि नंदुरबारचा हे पाऊस मात्र कायम राहणार आहे म्हणून हे लक्षात यायचं आहे पण त्याच्यानंतर एक दोन तीन जुलैच्या दरम्यान परत काय होणार विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये म्हणजे नागपूर जिल्हा नागपूर वर्धा भंडारा गोंदिया तसंच त्याच्यानंतर अमरावती त्याच्यानंतर इकडं शेगाव तसं नंतर घाटाच्या खाली जळगाव हे पट्ट्यामध्ये पुन्हा तिकडंच पाऊस पडणार म्हणजे एक दोन तीन जुलैचा म्हणजे सांगायचं झालं तर सर्वदूरचा सध्या पाऊस नाही त्याच्यामुळे तिकडं तिकडं पडणार हे लक्षात द्यायचं विखुरलेल्या स्वरूपाचा आहे म्हणून ही सर्व शेतकऱ्याने अंदाज लक्ष घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला पुन्हा उद्याच्याला एकमेश दिलं जाईल धन्यवाद